बीड जिल्ह्यातील भाजपचे आमदार सुरेश धस यांच्याकडून एक मोठा गौप्यस्फोट करण्यात आला असून माझ्या खुनाचा कट रचल्याचा आरोप देखील ह्यावेळेस सुरेश धस यांच्याकडून एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलताना करण्यात आलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने लढा लढत असल्याचे सुरेश धस आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. त्यानंतर सुरेश धस यांचा अत्यंत जवळचा आणि विश्वासू माणूस असलेला खोक्या उर्फ सतीश भोसले यांनी एका व्यक्तीला बॅटने जबर मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर खोक्याला अटक करण्यात आले. ह्याचबरोबर खोक्याकडून हरिण, मोहरसह इतर प्राण्यांची मोठ्या प्रमाणात तस्करी देखील करण्यात येत असल्याचे समोर आल्यानंतर सुरेश धस यांच्यावर देखील गंभीर आरोप करण्यात आले. विरोधकाकडून सुरेश धस हेच हरणाची तस्करी करीत असल्याचा सातत्याने आरोप देखील विरोधकाकडून करण्यात आला. ह्याचबरोबर बिश्नोई समाजाचा हरिण हा मंदिरासमान दर्जाचा असल्यामुळे बिश्नोई समाजाचे काही व्यक्ती मुंबई ह्या ठिकाणाहून स्वतः तिकीट फाडून आणल्याचा देखील गंभीर आरोप ह्यावेळी सुरेश धसांनी केला असल्याचं पाहण्यास मिळालेले आहे. सतीश भोसले उर्फ खोकेच्या आडून मला हरणाच्या तस्करीमध्ये विलन करून बिश्नोई समाजाच्या लोकांकडून माझी हत्या करण्याचा कट विरोधी लोकांचा असल्याचा दावा देखील ह्यावेळी सुरेश धसांनी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. अशा लोकांशी मी कशी जवळीकता करू असं देखील ह्यावेळी सुरेश धस यांनी बोलताना सांगितलेलं आहे. शिरूर कासार ह्या ठिकाणी देखील माझ्या विरोधात अर्थात खोक्याच्या विरोधामध्ये देखील मोर्चा काढण्यात आला. ह्यावेळेस शिरूरचे लोक नसून बाहेरचे दोन अडीचशे लोक आणल्याचा टोला देखील ह्यावेळेस सुरेश धस यांनी ह्या प्रसारमाध्यमाशी बोलताना केलेला आहे. सतीश भोसले उर्फ खोक्यांच्या आडून हरणाची तस्करी करीत असण्याचा बळ हे मी खोक्याला देत असल्याचं काहीतरी बनाव करून ह्या सर्व प्रकरणामध्ये हरणाची तस्करी करणारा व्हिलन मीच असल्याचे कुठंतरी दाखवत बिश्नोई समाजाच्या लोकांकडून माझी हत्या कशी केली जाईल असा कट ह्या लोकांनी रचला होता, मात्र तो अपयशी झाल्याचं देखील आता कळत असून ह्या लोकांची नावे मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगणार असल्याचं देखील ह्यावेळेस सुरेश धस यांनी बोलताना सांगितलेलं आहे. प्रथमच मी आज तुमच्या पुढं हा विषय मांडत आहे. हा विषय मांडण्यासारखा नाही, परंतु ह्या लोकांनी मला मारण्याचा कट देखील रचला असल्याचा गंभीर आरोप सुरेश धसांनी केला आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.